नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे केंद्र सरकारच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपये PM किसान लाभार्थ्यांना येथे दिले जातात. तर मित्रांनो, 4 महिन्याच्या अंतरावरती 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे जमा केला जातो. परंतु मित्रांनो, आता 2025मध्ये येथे सर्व शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता येथे वाढीव मिळणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता किती वाढीव मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता जाणून घेऊया PM किसान सन्मान निधीचे हप्ते आता पुढे वाढीव किती मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तर यामध्ये मित्रांनो आपण बघू शकता, देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी सादर होणार आहे, त्यासाठीची तयारी सुरू झाली आहे. बजेट 2025मध्ये सादर होण्यास आता कमी कालावधी उरला आहे. दिल्ली निवडणूक पाहता निवडणूक आयोग सध्या काही योजनांच्या घोषणांचा पायाबंद घालू शकतो. आणि मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये MSP किमान हमी भावावरून गेल्या 5 वर्षापासून संघर्ष सुरू आहे. पण मित्रांनो, PM किसान योजनेत अनेक अल्पभूधारक शेतकऱ्यांना 2000ची 3 महिन्याला मदत मिळत आहे. PM किसान योजनेत वार्षिक 6000 रुपये देण्यात येतात. ही रक्कम यंदा 12,000 रुपये होण्याची शक्यता आहे. तशी मागणी पण होत आहे. या रकमेत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, येथे बघू शकता तुम्ही, आता केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी आता येथे 1 फेब्रुवारी मध्ये येथे अर्थसंकल्प सादर केल्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचे वर्षाला 6000 रुपये मिळत होते त्या शेतकऱ्यांना आता वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.